नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा, Gyani Pratiksha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच आपल्या मैत्रिणी अशा आहेत ना की ज्यांची मासिक पाळी नियमित येत नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात, त्यांचं वजन वाढतं किंवा वाढलेलं वजन कमी करताना खूप जास्त अडचणी येतात. तर या आपल्या मैत्रिणींनी लक्षात येत नाही लवकर की नेमकं हे सगळं कशामुळे होत असतं. तर हे सगळं एक हार्मोनल डिस्टर्बन्स असतो त्यामुळे होत असतं, ज्यालाच आपण पी सी ओ डी किंवा पी सी ओ एस असं सुद्धा म्हणतो. तर याच पी सी ओ डी आणि पी सी ओ एसची काय लक्षणं आहेत ती जर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची खूप जास्त गरज आहे. तर ह्या लक्षणांबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर आज चॅनलवर नवीन आले असाल तर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला अशाच प्रकारचा कंटेंट मिळेल, प्लस डेली व्लॉगिंगसुद्धा मिळेल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि बाजूचे जे बेल आयकन आहे त्यालासुद्धा हिट करा, जेणेकरून मी जर नवीन एखादा व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पी सी ओ डीचं सगळ्यात पहिलं आणि मुख्य कारण म्हणजे अनियमित मासिक पाळी. तर यामध्ये तुमची मासिक पाळी एकतर खूप उशिरा येईल किंवा एकतर खूप आधी येईल किंवा येणारच नाही. तर हे अनियमित मासिक पाळीचं पहिलं लक्षण आहे. त्यानंतरचं दुसरं लक्षण आहे ते म्हणजे खूप जास्त प्रमाणात केस येणे तुमच्या शरीरावर, जसं की गालांवर, हनुवटीवर, तुमच्या ओठांच्या वरच्या साईडला, तुमच्या चेस्टवर किंवा पाठीवर खूप जास्त प्रमाणात केस येणं हे सुद्धा पी सी ओ डीचं लक्षण आहे. पी सी ओ डीचं तिसरं लक्षण म्हणजे पुरळ येणे. आता हे पुरळ तुमच्या चेहऱ्यावर पण येऊ शकतात, चेस्टच्या भागामध्ये सुद्धा येऊ शकतात किंवा तुमच्या पाठीवर सुद्धा येऊ शकतात. तर हे सुद्धा पी सी ओ डीचंच लक्षण आहे. त्यानंतर जर तुमचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे आणि तुम्ही त्याचं वजन कमी करण्याचा खूप जास्त प्रयत्न करतायत पण तरी ते वजन कमी करण्यामध्ये तुम्हाला खूप जास्त अडचणी येत आहेत किंवा वजन कमी होतच नाही आहे, तर हे सुद्धा पी सी ओ डीचं एक लक्षण असू शकतं. आता यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वंध्यत्व. आता जर तुमचे तुम्हाला पी सी ओ डी आहे समजा आणि तुमचे मासिक पाळी रेग्युलर येत नाही आहे, तर अशा वेळेला तुमचं ओव्ह्युलेशनसुद्धा व्यवस्थित होत नाही, तुमचं ओव्ह्युलेशन तुम्हाला होत नाही, तर त्यामुळे गर्भ राहण्यामध्ये खूप अडचणी येतात तुम्हाला. तुम्ही जर प्रेग्नन्सीसाठी प्रयत्न करतायत आणि तुमची प्रेग्नन्सी राहत नाही आहे तर तिथे शक्यता असू शकते की तुम्हाला पी सी ओ डी आहे असं. तर या लक्षणांपैकी काही लक्षणं जरी तुम्हाला तुमच्यामध्ये जाणवत असतील तरी तुम्ही डॉक्टरांना जाऊन भेटा. आणि या व्हिडिओचा तुम्हाला थोडा जरी फायदा झाला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि तुम्हाला जर मला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.